वैराग. इर्लेजवळील कुंटणखान्यावर कारवाई, दोन महिलांची करण्यात आली सुटका. माढा रोडवरील इर्लेजवळील एका लॉजवर सुरू असणाऱ्या वेश्या व्यवसायावर वैराग पोलिसांनी धाड टाकून परराज्यातील दोन तरुणींना ताब्यात घेऊन त्यांची सुटका केली. शनिवारी मध्यरात्री ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी चार जणांच्या विरोधात 5 मानवी अनैतिक व्यापार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी हनुमंत बिले, वय 37, तुळशीदास नगर, वैराग, प्रवीण खंदारे, वय 40, ताठे प्लॉट मानेगाव, शहाबुद्दीन सय्यद, वय 48, शाहूनगर, वैराग, ता बार्शी. गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपींचे नावे आहेत. त्यांना बार्शी न्यायालयासमोर उभे केले असता 19 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. समीर तांबोळी, वय 38, गाणगापूर ता अफजलपूर, जी गुलबर्गा असे फरार आरोपीचे नाव आहे. इर्ले येथील भाग्यश्री लॉजवर वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे, पोलीस कॉन्स्टेबल उमेश कंगले यांनी लॉजवर धाड टाकली. तेव्हा पश्चिम बंगाल, झारखंड येथील दोन तरुणी आढळून आल्या. या दोन तरुणींना वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडले जात होते.